बळीराम दादा स्वतःच्या राणीच्या मालामध्ये गेले.
हा. बरोबर.
तोपर्यंत
आई साहेब गाला पसारा.
अस्तुरे
कोण असे बाबा?
आता इथून पुरात म्हणल्यावर
आता मला कसे ओळखू आहे ना तू?
तू मला बाबा म्हणती का?
आयला बाय बाय वळणाची दिसते गाड्या जरा.
अजून तू ओळखलं नाही दिसत.
मी नाही ओळखलं बाय कोण आले कोण नाही दारात मग कशाला लक्ष दिले हा.
अग मी तुझा धोडा आहे धोडा.
चामऱ्याच्या इथला
आयला आता
एक पायीने वळ केलं.
हा.
अजून ओळखलं नाही
नाही मी ओळखलंच नाही आता काय.
मी तुझा स्वामी आहे.
स्वाम्या बैल नांगराचा हुकला गावाकडे आलाय. बारा बैलाचा घास मोडता एकटाच खातोय लाठ्याची लाठ्या पाडाय.
बरा बैल करून ठेवला.
अं,
काल हातोणातले लोक म्हणत होते तो काठाळ्याचा नाही सोहळा ह्यो.
बघ ना कुणाला वाटन तसा सवत नागूर वडीन आणि शिळवट बघितली की गावाकडं खोसाळाय. दाशा हो त्यांना हागायच्या कचगुल ठेव त्याच्या पुढे मध्ये करीन फराळ
ओ! आ, य, य.
अजून तो ओळखलं नाही मी तुझ्या घरचा आहे
नाही मी नाही ओळखत घरचा कोण बांडा कुत्रा
आता तर वळ केलं आयला बाईने वळ केलं ओ!
दाशे त्याला भाकर टाक
पिऊ, पिल्या रे पिल्या रे पिऊ.
हार सावन गे लांबून
दादा आपली अस्तुरी आपल्याला उठाय काय अडचण आहे का आहे का नाही
हा काहीच अडचण नाही आ, तू म्हणलास लिहू तर मला द्या चान्स
ए मूड दिया.
अस्तुरे
अग बाया आव ग- घरात यायचं कडी वाजायची का धडकुनी कवाड उघडायचं ना आत शिरायचे. माणूस नागो बसतोय उघडा बसतोय उन्हाळ उन्हाळ्याचा दिवस आहे कसं झोपत आहे काय म्या गाऊन घातलाय सगळा वर देवारा करून ठेवलाय आणि आतमध्ये आला तो बासकुनी हा? आला त्या अलीकडची गडी टाकून पलीकडची गडी गडी घेऊन या.
तू मध्ये बसली मी पलीकडे जाऊ कस?
हं, ही सुप आडवं लावी ती जा इथून असं इकून हा लात लागल होय.
देवाला माहिती अस्तुरी त्यांनी दिली कस्तुरी.
दियावाला मागितला दादल्या आणि त्यांनी दिला पाणी भरायचा बादल्या. चांगला आणि चुंगला आणि कोथली आणि होंगला. अरे माझ्या भुशाना तुला कोणी पोसाना. बोलण्याची भरण आणि टिरकाची हारण बोलण्याचं पचवण आणि टिरीचा कलिया आग बोलण्याची भरण आणि टिरकाची हारण. का रे?
अरे.
हा
बघ बर का माझा राग माझ्या हातामध्ये नाही
हा, मला ह्याचा राग माहिती ह्याला तर एक तर राग येत नाही ह्यो कुत्र्याला गु खाऊन देत नाही हा, नाही हानी तो असा लाग
हा. अंजन आला तर
मारीन सोडीन माझ्याशिवाय राहणार नाही.
मारी असं नुसतं बोट लावून बघा मग तुमचा खाते उतारा काढती ए, नाही तुम्हाला चिया पिऊ पिऊ मारले ना ए, मग तुम्ही तुम्ही नुसतं असं बोट लावा
आता बिघडलं काय गड्या हा नुसतं शिवून बघा नुसतं
नुसतं असं बोट लावायचं मग बघत ये तुमचं सुंभार कसं
हा आता कसं झाप्यावर उभा राहील
कसं आता लकडी शिवाय मकडी वाटणी येत नाही टाका.
पोळी उदबत्तीची पोळी टाकू शकते टीव्हीला.
फिरीला असं बोट लावून बघ अं, मग
हानते ना बाई साहेब हानतीन आता.
नुसतं असं बोट- हाणून बघा मारून बघा हाणून बघा मारून बघा
काय हाणून बघा आणि काय मारून बघा हे सर छाताड लाल तरी चलन हाणून बघा आणि मारून बघा
तुमच्यासारखं नाही आमचं आमचं जुन्या माणसाचं लय वेगळे हा किती हाणलं ना रडायचं नाही नुसतं काढायचे हा.
मग कसं आहे? हा मग काय करायचं?